नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार नमस्कार.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव अ, संभाजी धोंडराम कडू, राहणार सात्रळ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. आता आपण हा ऊस पाहतोय शेतकरी मित्र, ह्या ऊस घेतलेला आहे.
ऊसाच घेतला हा.
ऊसाची कोणती जाते?
ही को शहाऐंशी झिरो बत्तीस म्हणून जाते ऊसाची.
अच्छा बरं. आता याला बेसल डोसला काय केलंय तुम्ही?
अ, आपण भूमी अमृत टाकलेलं आहे बेसल डोसला.
किती बॅग टाकले एकरी?
अ, एकरी दहा बॅग टाकलेले आहे. दोन एकरला अ, भूमी चार्जर घेतलेले आहे.
त्याच्या अजून काय घेतलं दुसरं लिक्विड, अजून केमिकल वगैरे?
त्याच्या अ, त्याच्यानंतर अ, रासायनिक खताचा एक कमी प्रमाणात वापर केलेला आहे. आपल्या याचं
अच्छा, पण काय घेतलंय आपल्या शेतकऱ्याला या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे?
डीएपी
अच्छा,
दहा सव्वीस सव्वीस.
दहा सव्वीस सव्वीस पोटॅश.
दहा सव्वीस सव्वीस वगैरे. हा, जे जनरल हा, पण ते काय केलं, जनरल त्याचं प्रमाण कमी केलं रासायनिक खताचं आणि आपण भूमी अमृतवर काय केलं, जास्त जोर दिला.
अच्छा ठीक आहे, मी सगळं एकत्र करून. अच्छा अच्छा, बरोबर. हा,
तर आपल्याला ह्यावेळेस बी भूमी भूमी अमृत इतका जबरदस्त रिझल्ट मिळाला, अक्षरशः लोक इथून जाताना नजर लागल म्हणते ऊसाला. आता याची याची जाडी पहा, सगळे
क्या बात आहे. काल परवा सरांचा फोन होता का सर म्हणे ह्या गावातले बरेचसे शेतकरी येऊन पाहून जातात का या ऊसाला तुम्ही काय काय टेक्नॉलॉजी वापरता किंवा काय वापरताय.
पा- पाहून जातात काय काय घातलं.
तर सरांनी सांगितलं, त्यांना सगळं सांगितलं, बघा आम्ही इकडे भूमी अमृत खत यांना वापरले किंवा लिक्विड वापरले. आता ऊस जर पाहिलंय, हा
आपलं आता आपलं एकरी शंभर प्लस टार्गेट आहे, ते ठेवून आपण हा एकरी एकरी शंभर प्लस आपण टार्गेट ठेवून काम करू राहिलो आणि हे काय जे शक्य होईल ते सगळं फक्त भूमी अमृतमुळे शक्य होईल.
एकरी, अरे बापरे, क्या बात आहे. हा क्या बात आहे. सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्र, सहा साडेसहा महिन्याचा ऊस आहे. ऊस काही जास्त दिवसाचा नंतर नाही, बरोबर.
हम्म साडेसहा हा.
आणि आता जर पाहिलं आपण तर आता किती कांद्यावर ऊस आहे जर आता जर पाहिलं जवळपास एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, बरोबर.
हम्म
आता म्हणजे सहा महिन्याचा ऊस आहे, साडेसहा महिन्याचा, आता चौदा ते पंधरा कांद्यावर ऊस आहे. म्हणजे अजून हार्वेस्टिंगला ऊस म्हणजे सात आठ महिने अजून जायचे.
हम्म.
हा
हा.
म्हणजे आताच हे. आणि तुम्ही सर ग्रीनरी वगैरे दाखवा तुम्ही, म्हणजे ऊसाची ग्रीनरी सगळ्यात महत्वाचं, ऊसावर लाल टिपका वगैरे असा रोग वगैरे
हा, एक आहे.
आला, अजिबात नाही, अजिबात नाही.
जाणतो, तुम्ही झूम करून दाखवा सर प्रत्येक याच्यावर, तर कुठंच असं काही जाणवत नाही, बिलकुल रोगराई काहीच नाही. आणि फुटवे सुद्धा सर, फुटवे सुद्धा किती हे ते काय केला सगळे.
फुटवे सुद्धा एक सारखे एक सारखे फुटवे आलेले, पंधरा वीस पंधरा वीस फुटवे आणि सर्व एक सारखे.
हा म्हणजे सर सगळ्यात महत्वाची डीपी पहा, तिथं तो पोल आहे, त्या पोलाच्या कुठतरी असं याच्या खुळी ऊस लागतोय पहा समोर, तुम्ही दाखवा शेतकऱ्यांना, दिसतोय ना?
हा हा, एक. हा.
म्हणजे एवढी ऊसाची हाईट वगैरे सगळं हे, म्हणजे आजूबाजूचे सगळे शेतकरी म्हणतात का याला म्हणजे काय वापरलंय किंवा काय तुम्ही काय वापरताय, बरोबर.
हा, काय वापरले, काय केलंय,
म्हणजे एकंदरीत सांगायचं तात्पर्य काय सर, रिझल्ट वगैरे कसं वाटतंय ना?
रिझल्ट एकदम जबरदस्त आहे. शिवाय विशेष म्हणजे ही पाच फुटी सरी पाच बाय दीड वर आपण एक डोळा पद्धत केलेली आणि लोकांना विशेष वाटत का हे पाच फूट आणि मध्ये एक डोळ्याचं अंतर दीड फूट होतं.
हा बरोबर, हा बरोबर, हा
ज्यावेळेस आपण तो हे लावला त्यावेळेस कोणी म्हणायचे खूप पातळ होईल आणि पातळ होईल, परंतु इतका दाट झालाय तर कोणाला विशेष म्हणजे खरंच वाटत नाही हे पाच बाय दीड अंतर असेल म्हणून.
हा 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 हा
इतका इतका जबरदस्त आता दिसतोय.
अरे बापरे, हा
मी म्हणण्यापेक्षा आता तुम्हाला दिसतंय नाही का
हा सगळ्यात महत्वाचं, हा व्हिडिओच्या पेक्षा हे प्रत्यक्षात आल्यानंतर आपल्याला समोर समोर सगळं दिसतंय. अजून एक मला तुम्हाला सगळ्यात महत्वाचं विचारतोय, बाकीच्या रासायनिकच्या तुलनेत आणि आपलं भूमी अमृत जे खत आहे किंवा भूमी लिक्विड आहे, मायक्रोराईज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खर्चाचं काय तफावत जाणवली?
खर्च नाही, भूमी अमृतचा खर्च कमी होतो.
हा
आणि याच्यापूर्वी आम्ही ऊस काढलेला आहे. ऊस काढल्यानंतर साधारण चाळीस पंचेचाळीस टन आवरेज पडतं आमच्या इकडे, आमच्या भागामध्ये.
बरोबर, बर एकरी, अरे बापरे, हा
म्हणजे आजही हा एकरी चाळीस पंचेचाळीस आणि आपलं आपण शंभर प्लसचं टार्गेट ठेवून पुढे चाललेलं आहे.
म्हणजे डायरेक्ट दुप्पट.
हा, आणि भूमी अमृतच्या साथीने पडेल असं वाटतंय. आपण म्हणण्यापेक्षा लोकच म्हणतात, आपण आपल्या गुण गाण्यापेक्षा लोकच म्हणते मग काय ऊस आहे आणि शंभर टक्के पडेल. हो आता
तर अशा प्रकारे त्यांना आलेला अनुभव आहे. शेतकरी बंधूंनो, आता आपण सविस्तररित्या बघूया की भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर ऊस शेतीमध्ये कशा प्रकारे करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला बेनेची निवड करायची आहे. बेण्याची निवड करत असताना आपल्याला दहा ते अकरा महिन्याचा जो बेने प्लॉट आहे त्याचीच निवड आपल्याला बेण्यासाठी करायची आहे. बेने निवडल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती बेने प्रक्रिया देखील करायची आहे. बेने प्रक्रिया करताना भूमी चार्जर लिक्विड हे आपल्याला पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं बेने बुडवून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर ते लागवडीसाठी वापरायचे आहेत. इतर पिकांमध्ये आपण सांगत असतो की भूमी अमृत खत जे आहे हे लागवडीच्या अगोदर टाकायचं आहे, त्याला मातीमध्ये अगोदर मिसळून घ्यायचं आहे. पण ऊस शेतीमध्ये त्या नियोजनात थोडा बदल करायचा आहे. तो बदल असा आहे की आपल्याला लागवडीनंतर एक दोन ते अडीच महिन्यानंतर ज्यावेळेस आपण बाळबांधणी करत असतो, बाळबांधणीच्या वेळेस आपल्याला एक निमा डोस वापरायचा आहे. तर निमा डोस म्हणजे किती, आपण एकरी दहा ते पंधरा बॅग वापरायला सांगत असतो शेतकऱ्यांना भूमी अमृत खताच्या. हा एक सात बॅग आपल्याला सुरुवातीच्या काळात वापरायच्या आहेत आणि नंतर राहिलेल्या आठ बॅग हे आपल्याला मोठ्या बांधणीच्या म्हणजे मोठ्या बांधणीच्या वेळेस वापरायचे आहेत. जर असं आपण खत विभागून दिलं तर ऊसाला जो मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा लागणार असतो तो पोचला जातो आणि ऊसाच्या वाढीस जोमदार वाढ होण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला अजून एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला रासायनिक ख खतांचा डोस हा कमी करायचा आहे. म्हणजे तो किती करायचा आहे, भूमीच्या जर टेक्नॉलॉजीचा एक पन्नास टक्के वापर आपल्याला पहिल्या वर्षी करायचा आहे आणि रासायनिक खतांचा वापर पन्नास टक्के करायचा आहे. म्हणजे पन्नास पन्नास टक्क्यांचा फॉर्म्युला हा आपला पहिल्या वर्षी राहिला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या वर्षी सत्तर तीसचा फॉर्म्युला करायचा आहे. म्हणजे सत्तर टक्के भूमीच्या जर टेक्नॉलॉजीचा वापर आणि तीस टक्के ही रासायनिक खते वापरायची आहेत. त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांना आपल्याला आपलं जे शेतकऱ्यांना भीती असते की एकदम जर रासायनिक बंद केली तर आपल्या उत्पन्नात काही घट होईल का, ती शेतकऱ्यांची भीती नाहीशी होऊन जाते आणि आपल्या जमिनीला एकदम अशी सवय पण नसते की डायरेक्ट आपण रासायनिक बंद करून सेंद्रिय खते किंवा जैविक खते वापरण्याची सवय सवय नसते. त्याच्यामुळे ते आपल्याला जमीन सहन देखील करून घेते ती. अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे आपल्याला रासायनिक आणि जैविक खतांची सांगड घालून आपल्याला याचा वापर करायचा आहे. सोबतच आपल्याला भूमीच्या जर लिक्विड हे देखील टप्प्याटप्प्याने वापरायचं आहे. म्हणजे एक लिटर किंवा दोन लिटर याचं ऊसाच्या वाढीच्या अवस्थेनुसार नियोजन करायचं आहे सोडण्याचं, ते आपण पाटपाण्याद्वारे किंवा ड्रीपद्वारे देखील सोडू शकता. यानंतर आपण आपल्या या शेतकऱ्यांना कांदा शेतीमध्ये किंवा कांद्याच्या पिकामध्ये काय अनुभव आला तो आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
ह्या ऊसाच्या अगोदर सरांनी काही कांदा पीक केलंय ना?
हा कांदा पीक केलं होतं.
हा
कांदा पीक जनरल पाटाच्या खाली कोणी काही पेरून करीत नाही, म्हणजे पेरून करीत नाही म्हणजे कसं बाबा येत नाही पेरून कांदा आमच्याकडं.
बरोबर, हा बरोबर.
परंतु आम्ही पहिल्यांदाच डेअरिंग केली होती, परंतु कांदा पीक इतकं भारी आलं का कोणी म्हणणार सुद्धा नाही का हे कांदा पेरून केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे आम्ही काय केलं, तुम्ही जे भूमी अमृत दिलं होतं आणि भूमी भूमी अमृत खताचा डोस घातला होता, एकरी सात का आठ गोण्या भूमी अमृत, हे साधारण दोन एकर क्षेत्र आहे, पंधरा एक गोण्या आपण भूमी अमृत टाकलं होतं, भूमी चार्जर दिलं होतं लिक्विड मधून कांदा सोडण्यासाठी.
हा भूमी अमृत होता. अच्छा बर, हा हा आपण काय म्हणता फ्लोनी सोडलं होतं.
हा फ्लोनी सोडलं होतं आपण, त्याला त्याला काय ड्रीप नव्हतं, फ्लोनी भरला होता.
अच्छा,
इतका जबरदस्त रिझल्ट मिळाला. ज्या बाया कांदा काढायला आले ना त्या बाया सुद्धा म्हणायच्या का असा कांदा आम्ही पहिल्यांदा पाहिलाच नाही, इतका मोठा कांदा हा, इतका जबरदस्त.
क्या बात आहे. म्हणजे कांदा काढायला सुद्धा त्यांना ती जमीन भुसभुशीत झाल्यामुळं यायला
हा हा बरं, जमीन जमीन अशी होती इतकी भुसभुशीत झाली होती की त्यावेळेस आपण वर म्हणून चालायचं कांद्याच्या अक्षरशः पाय असे खाली दाबायचे खतामुळे, भूमी अमृतमुळे, आणि हात हातानी का अशी माती काय व्हायची उकरायची.
हा खतामुळं. हा अच्छा,
आणि एक तो पाहिला त्यात किमान इतकी पांढऱ्या मुळ्या जबरदस्त प्रमाणात वाढल्या होत्या का कांदा म्हणजे नजर लागणार असा कांदा झाला होता.
अगदी बरोबर.